Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीबाबत पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फा शेख यांना सव्वीस मार्च रोजी गोपनीय बातमी मिळाली असता पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा प्रांजली सोनवणे यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फा शेख यांच्या पथकातील अंमलदार यांनी अजित सुखदेव जगताप यांच्या सोलापूर आणि सोहाळे येथील राहत्या घरातून पंधरा लाख पन्नास हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा एकूण सत्याहत्तर किलोग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे कलम आठ क आणि वीस क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील तपास पथकामध्ये पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अनिल जाधव, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, वसीम शेख, महिला पोलीस अंमलदार ज्योती लंगोटे, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांचा समावेश होता. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.